नमस्कार मिथुन राशीच्या माझ्या सर्व प्रिय बंधू आणि भगिनींनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील एक असा टर्निंग पॉईंट ठरू शकतो ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. आपण सर्वच जण धावपळ करतोय, मेहनत करतोय, पण कधीकधी असं वाटतं की नियती आपल्याशी एखादा लपाछपीचा खेळ खेळतीये का? कष्ट करूनही यश हुलकावणी देताय? नात्यांमध्ये विनाकारण दुरावा येतोय? तुम्हाला माहीत आहे का, येणाऱ्या 14 फेब्रुवारी 2026चा शनी प्रदोष तुमच्यासाठी फक्त एक योगायोग नाही. मिथुन राशीच्या व्यक्तींच्या कुंडलीत एक असा अदृश्य दरवाजा उघडणार आहे जो तुम्हाला यशाच्या शिखरावर नेऊ शकतो किंवा एका चुकीच्या निर्णयामुळे तुम्हाला मोठ्या संकटात टाकू शकतो. आजच्या या विशेष भागात मी अशा काही रहस्यांचा खुलासा करणार आहे जे ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. तुमच्या घरातल्या कोणत्या कोपऱ्यात नकारात्मक ऊर्जा दडलेली आहे? का तुम्हाला या शनिप्रदोषला रात्री घराबाहेर पडणं धोक्याचं ठरू शकतं? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण 10 मिनिटांनंतर मी जे सांगेन ते तुमच्या पायाखालची जमीन सरकवेल. शनिप्रदोष आणि मिथुन राशीचे अघोरी नाते. प्रदोषकाळ म्हणजे महादेवाच्या उपासनेची सर्वात मोठी वेळ. पण जेव्हा प्रदोष शनिवारी येतो तेव्हा त्याला शनिप्रदोष म्हणतात. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे आणि बुध शनीचे नाते अत्यंत खोल आहे. 2026 मधील हा शनिप्रदोष विशेष का आहे? कारण सध्या शनी तुमच्या भाग्योदयाच्या मार्गावर अशी काही चाल चालत आहे जिथे तुमचे गुप्त शत्रू सक्रिय झाले आहेत. तुम्हाला जाणवतंय का, गेल्या काही दिवसांपासून तुमची चिडचिड वाढली आहे? घरात विनाकारण भांडणं होत आहेत? रात्री झोपताना दचकून जाग येतेय का? जर तुमचं उत्तर हो असेल तर समजा शनिदेव तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. पुरातन ग्रंथात असं म्हटलं आहे की मिथुन राशीच्या व्यक्तींना शनिप्रदोषच्या दिवशी एक विशिष्ट ऊर्जा अनुभवता येते. पण ही ऊर्जा सकारात्मक आहे की नकारात्मक हे पूर्णपणे तुमच्या त्या एका कृतीवर अवलंबून आहे जी तुम्हाला सूर्यास्ताच्या वेळी करायची आहे. जर ती चुकली तर येणारे 6 महिने संघर्षाचे असू शकतात. पण घाबरू नका, उपाय काय आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तुमच्या घरातील ती वस्तू आणि सस्पेन्स. आता आपण त्या रहस्याकडे वळूया ज्याचा विचार तुम्ही कधीच केला नसेल. मिथुन राशीच्या लोकांनो, तुमच्या घरात एक अशी वस्तू आहे जी तुमच्या प्रगतीला अक्षरशः खीळ लावून बसली आहे. ही वस्तू कोणती? जरा तुमच्या स्वयंपाकघरात किंवा अडगळीच्या खोलीत बघा. तिथे एखादं जुनं लोखंडी अवजार, गंजलेला खिळा किंवा बंद पडलेलं घड्याळ आहे का? शनिप्रदोषच्या दिवशी ही वस्तू सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकते. मिथुन राशीच्या व्यक्तींच्या प्रगतीचा वेग हा या वस्तूमुळे मंदावतो. इथेच खरा सस्पेन्स सुरू होतो. या शनिप्रदोषच्या रात्री जर तुम्ही ही वस्तू घरातून बाहेर काढली नाही तर तुमच्या करिअरमध्ये एक असा अडथळा येऊ शकतो जो तुम्हाला वर्षभर मागे टाकेल. पण ही वस्तू बाहेर काढताना सुद्धा एक नियम आहे. तो नियम म्हणजे ही वस्तू बाहेर काढताना तुम्हाला कोणीही टोकू नये. ही साधी कृती तुमचं नशीब 100% बदलू शकते. पण ती कुठे टाकायची हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन.
शनी प्रदोषचा महाप्रयोग आणि दूत. आता मी तुम्हाला तो उपाय सांगणार आहे जो तुम्ही आजवर कधीच ऐकला नसेल. 14 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:30 ते 7 या वेळेत तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. पण तिथे जाऊन नुसते दर्शन घेऊन चालेल का? नाही. मिथुन राशीच्या व्यक्तींनी या दिवशी एका काळ्या कापडात काळे तीळ आणि एक लोखंडी खिळा बांधायचा आहे. हे गाठोडं घेऊन महादेवाच्या पिंडीसमोर नतमस्तक व्हायचं आहे. Suspense turn. जेव्हा तुम्ही मंदिराबाहेर याल तेव्हा तुम्हाला एक अशी व्यक्ती दिसेल जिने निळ्या रंगाचे किंवा मळकट कपडे घातले असतील. ही व्यक्ती तुमच्यासाठी शनिदेवाचा दूत असू शकते. जर त्या व्यक्तीने तुमच्याकडे काही मागितलं तर चुकूनही नकार देऊ नका. तुमचं भाग्य त्या एका क्षणात लपलेलं असेल. हा प्रयोग करताना कोणाशीही बोलू नका. हे मौन तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. घरी परतताना मागे वळून बघू नका, अन्यथा ती नकारात्मक ऊर्जा पुन्हा तुमच्या मागे येऊ शकते. स्वप्नांचा संकेत आणि आरोग्याचे गुढ्य. शनी प्रदोषच्या रात्री मिथुन राशीच्या जातकांना पडणारी स्वप्ने ही सामान्य नसतात. जर तुम्हाला स्वप्नात पांढरा नंदी, वाहते पाणी किंवा महादेवाचे मंदिर दिसले तर समजा महादेवाची तुमच्यावर अफाट कृपा आहे. तुमचे वाईट दिवस आता संपले आहेत. पण जर तुम्हाला स्वप्नात स्वतःला अंधारात हरवलेले पाहिले किंवा तुम्ही कुत्र्यांपासून पळत आहात असे दिसले तर सावध व्हा. याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यात राहू आणि शनीची अशी युती होतीये जी तुम्हाला गोंधळात टाकेल. तसेच आरोग्याबाबत बोलायचे झाले तर मिथुन राशीच्या व्यक्तींना या काळात हाडांचे किंवा पोटाचे त्रास होऊ शकतात. शनिदेव हे न्यायाचे दैवत आहेत. जर तुम्ही कोणाचे मन दुखावले असेल तर त्याचे फळ तुम्हाला आरोग्याच्या रूपात मिळू शकते. उपाय म्हणून या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यात थोडे काळे तीळ टाकून आंघोळ करा. मिथुन राशीसाठी हा केवळ विधी नाही तर एक आरोग्य कवच आहे. आर्थिक व्यवहार आणि गुप्त शत्रू. आता आपण वळूया तुमच्या खिशाकडे. मिथुन राशीचे लोक बुद्धिमान असतात, पण या शनी प्रदोषला तुमची बुद्धी भ्रमित होऊ शकते. तुम्हाला एखादी अशी गुंतवणुकीची संधी दिली जाईल जी दिसायला खूप आकर्षक असेल, पण सावध रहा. या दिवशी तुमच्या ओळखीचीच एक व्यक्ती तुम्हाला चुकीचा सल्ला देऊ शकते. ज्या व्यक्तीचे नावाचे पहिले अक्षर स, क किंवा म आहे अशा लोकांपासून या दिवशी थोडे लांब राहा. शनी प्रदोषला केलेले आर्थिक व्यवहार तुमच्यासाठी तोट्याचे ठरू शकतात. पण जर तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर रात्री 9 वाजता आपल्या घराच्या पश्चिम दिशेला तोंड करून शनी चालिसा वाचा. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण अडकलेले पैसे मिळण्याचे मार्ग अचानक मोकळे होतील. हा दिवस तुमच्यासाठी न्यायाचा आहे. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केलाय त्यांना शनिदेव या दिवशी त्यांची जागा दाखवणार आहेत. तर माझ्या प्रिय मिथुन राशीच्या कुटुंबियांनो, हा शनी प्रदोष तुमच्या आयुष्यातला एक नवा सूर्योदय घेऊन येणार आहे. संकटांना घाबरू नका, कारण महादेव आणि शनिदेव तुमच्या पाठीशी आहेत. तुम्ही या शनी प्रदोषला कोणता उपाय करणार आहात किंवा तुमच्या आयुष्यात सध्या काय समस्या सुरू आहे? कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय किंवा जय शनिदेव लिहून मला नक्की सांगा. मी स्वतः तुमच्या कमेंट्स वाचून तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन.
हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर आत्ताच हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर आणि जवळच्या मित्रांना शेअर करा. चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन की शनिप्रदोषच्या 48 तासानंतर तुमच्या नशिबात कोणता मोठा राजयोग येणार आहे. प्रभू महादेव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत. निष्कर्ष आणि अंतिम आवाहन. तर माझ्या प्रिय मिथुन राशीच्या साधकांनो, नियती तुम्हाला संधी देत आहे. आता ती साधायची की घालवायची हे तुमच्या हातात आहे. हा शनिप्रदोष तुमच्या आयुष्यातला तो दुवा आहे जो तुम्हाला तुमच्या स्वप्नांशी जोडणार आहे. मी सांगितलेले उपाय श्रद्धेने करा आणि मग पहा चमत्कार. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या मनात काही शंका असेल तर खाली कमेंट करा. प्रत्येक कमेंटचा मी स्वतः अभ्यास करतोय. आणि हो, या माहितीचा फायदा तुमच्या मित्रमैत्रिणींनाही व्हावा म्हणून हा व्हिडिओ कमीत कमी 5 लोकांपर्यंत शेअर करा. तुमची एक शेअर करण्याची कृती कोणाचं तरी बिघडलेलं काम मार्गी लावू शकते. पुढच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन येणार आहे एक असा मंत्र जो शनिप्रदोषच्या रात्री जपल्यास तुमची तिजोरी कधीच रिकामी होणार नाही. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महादेवाचा आशीर्वाद तुमच्या सदैव पाठीशी राहो. बोला ओम नमः शिवाय. जय शनिदेव.